नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्याला अर्णवला ईश्वरीकडे जाऊच द्यायचं नसतं, म्हणून ती वेगवेगळे प्रयत्न करत त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तशीच आता एक उद्याची मीटिंग असते आणि लावण्या ती आज फिक्स करते, पण मात्र अर्णव स्पष्टपणे सांगून टाकतो की मला नाही जमणार आहे. अर्णव लावण्याला सांगत असतो की मला बाहेर जायचं आहे, मला नाही जमणार. लावण्या विचारते काही अर्जंट आहे का? अर्णव उत्तर देतो की हे माझं पर्सनल आहे. लावण्या आता अर्णवला असं सांगत असते, पण मात्र AR meeting तर खूप इम्पॉर्टंट आहे. आपल्याला जर मार्केट कॅप्चर करायचं असेल तर आपल्याला लवकरात लवकर डिझाईन फायनल कराव्याच लागतील. आणि मग त्याच्यानंतर आता इथे अर्णव म्हणत असतो, लावण्या मला माहिती आहे, मला कळतं माझं माझं उद्याच मीटिंग होईल, पण आता मला विचारल्याशिवाय मीटिंग अप्रूव्ह करत जाऊ नकोस. लावण्या सांगत असते, पण AR meeting जर लवकर झाली तर त्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. पण मात्र आता त्याच्यानंतर अर्णव स्पष्टपणे सांगत असतो की लावण्या हा माझा बिझनेस आहे, मला कळतं माझं माझं काय करायचं ते. आता इथे लावण्या पुढे बोलणार, पण मात्र अर्णव तिला बोलण्यापासून शांत करतो आणि तिला पुढे काही बोलूच देत नाही. अर्णव लावण्यावरती ओरडत तिला सांगत असतो की जर मीटिंग आज झाली नाही तर सात्विक फॅशनचं काही नुकसान नाही होणार. सो चिल, तुला पॅनिक होण्याची काहीच गरज नाहीये आणि मी माझं स्केड्यूल बदलणार नाहीये म्हणजे नाहीये. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे सुप्रिया आता ईश्वरी आणि नम्रता यांचं कपाट आवरत असते. तेवढ्यात सुप्रियाला एक बॉक्स सापडतो आणि सुप्रिया आता पाहू लागते की त्याच्यामध्ये काय, तर त्याच्यामध्ये जुनं असं सर्व काही सामान ईश्वरीने ठेवलेलं असतं. तेवढ्यात इथे ईश्वरी येते. सुप्रिया विचारते, ईशू हे काय, तू असं का जपून ठेवलंयस? पण मात्र ईश्वरी सांगते की नाही आई, हे सामान माझं आहे आणि यातली मला प्रत्येक गोष्ट हवी आहे. इथे आता सुप्रिया सांगते, बरं ठीक आहे, सगळं काही जपून ठेवते, पण मात्र ना ते व्यवस्थित लावून ठेवते. आता इथे सुप्रिया ते सगळं बॉक्स खाली ओतते, पण मात्र त्यातले मणी असतात, कागद असतात, ते सगळं काही खाली पडतं. आता ईश्वरी म्हणते, आई बघ झालीच गडबड, आणि त्या दोघी आता ते उचलू लागतात. आता त्याच्यामध्ये फाटलेले कागदसुद्धा ईश्वरीने जपून ठेवलेले असतात. सुप्रिया आता म्हणते की ईशू काय आहे गं हे सगळं, फाटलेले कागदसुद्धा जपून ठेवणारी तूच बाई आहेस. आता इथे सुप्रिया विचारत असते काय या कागदामध्ये, तर ईश्वरीला लगेच लावण्याचं बोलणं आठवतं. ते ईश्वरीचं अप्रिशिएशन लेटर असतं. लावण्याने ते ईश्वरीसमोर फाडलेलं पेन लीवचं लेटर असतं आणि तेच अप्रिशिएशन लेटर ईश्वरीने जपून ठेवलेलं असतं. आता इथे सुप्रिया विचारत असते, अगं ईशू सांग ना काय आहे? तर मग ईश्वरी सांगू लागते की केलेल्या कामाबद्दल न दिलेलं ॲप्रिशिएशन लेटर आणि न मानलेले आभार. सुप्रियाला तर ईश्वरी काय बोलत असते ते काही कळत नाही. तर ईश्वरी आता सांगू लागते, अगं आई मी केलेल्या कामाची अर्णव सरांना चांगलं कौतुक करावं याची जरूरत नाही वाटली, त्यांनी याच्यावरती सही नाही केली, पण मात्र तरीसुद्धा हे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. अगं आई काही गोष्टी आयुष्यात मिळतात म्हणून त्या स्पेशल असतात आणि काही गोष्टी मिळत नाही ना म्हणून सुद्धा त्या स्पेशल असतात. अर्णव सरांच्या मनातील हीच आठवण त्यांच्या मनातील जागे पुरी करण्यासाठी खूप पुरेसी आहे आणि म्हणूनच तर हे फाटलेलं लेटरसुद्धा आई मी जपून ठेवलं आहे. सुप्रिया शांतपणे ईश्वरीचं ते सगळं काही बोलणं ऐकते आणि ईश्वरी जे काही बोलत असते ती तिलासुद्धा खूप पटतं आणि तिलासुद्धा खूप आवडतं. इथे आता सुप्रिया सांगू लागते, ही आठवण तुला जपून ठेवावीशी वाटली, एवढा सुद्धा वाईट नाहीये तो माणूस. आता इथे सुप्रिया म्हणते, अगदी बरोबर ना, ईश्वरीला सुद्धा हे पटलेलं असतं. पण ईश्वरी सुप्रियाला बोलते, बरं ठीक आहे आई, एक दिवस फक्त ऑफिसमध्ये त्या भडकूचंदबरोबर एक दिवस घालूनच दाखवतो. इथे आता सुप्रिया ईश्वरीला बरोबर टोमणं मारत म्हणते की तिखटच आहे जरा, तिखट आवडतं म्हणून जरा जास्तच तिखट आहे. आता इथे सुप्रिया लगेच तिकडनं निघून जाते आणि ईश्वरी म्हणते, नुसता तिखट नाहीये तर महा तिखट आहे. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे लावण्य अर्णवला म्हणत असते, तुझं हे जे काही पर्सनल काम आहे ते ह्या ईश्वरीशी तर रिलेटेड नाहीये ना? अर्णव लगेच मोठे डोळे करत लावण्याकडे पाहतो आणि स्पष्टपणे सांगतो की नाहीये, ती एक साधी एम्प्लॉई आहे, नाव अँड थिक एम्प्लॉई. माझ्या प्रोफेशनल स्पेसमध्ये मिस ईश्वरी देसाईला लावण्य कुठेच जागा नाहीये. ॲक्च्युली खरं तर हे सगळं तुला एक्सप्लेन करण्याची काहीच गरज नाहीये, पण मात्र तू असं काही बोलतीयस ना त्याच्यामुळे मला तुला हे सगळं एक्सप्लेन करावंच लागतंय. मला हा टॉपिक परत नकोय, समजलं लावण्या? आणि लावण्या खूप चिडते आणि एकही अर्णवला शब्द न बोलता लगेच तिकडनं पळ काढते. आता इथे अर्णव लगेच स्वतःशीच म्हणतो, हा प्रश्न आलाच कुठून, संबंधच नाहीये काही. तिच्या घरी मी चाललोय घरी, पण मात्र फक्त तिच्या आईला भेटायला, तिला नाही भेटायला चाललो. आणि ती घरी जरी नसली तरी सुद्धा मला काहीच फरक नाही पडत आणि तिला बघण्याची तर अजिबात इच्छा नाहीये माझी. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी सुप्रियाला ऑफिसमध्ये घडलेले आता प्रकार सांगत असते. तेवढ्यात लगेच आता जयू इडली सांबार चटणी घेऊन येते आणि राकेशला नेऊन द्यायला सांगत असते. आता इथे ईश्वरीला सांगत असते, पण मात्र आता नम्रता येते आणि म्हणते, आता मी देते नेऊन, मी वाळलेले कपडे काढायला बाहेर जातच होते. पण मात्र आता जयू म्हणत असते, तू नको देऊ, ईश्वरी देईल. आता मग त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा आता ते इडलीचं घेते आणि म्हणू लागते, मला कामाला लावल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिकडनं निघून जाते. जयू नम्रताला सुद्धा तिकडनं काढून देते आणि आता सुप्रियाला विचारते की सुप्रिया, तू यांच्या दोघांबद्दल काय विचार केलास? तुला मी उगाच नाही म्हणत आहे, तुला कळेलच की ईशू आणि राकेशमध्ये किती छान मैत्री आहे. सुप्रिया सांगत असते, जयूताई ते सगळं ठीक आहे, पण जरा थोडासा वेळ घेऊयात ना. आता इथे जयू बोलते, बरं ठीक आहे, मला पॅकिंग करायचंय, साड्यांचं पार्सल कुरिअर करायचंय, मी येते. आणि जयू लगेच तिकडनं निघून जाते. त्याच्यानंतर ईश्वरी तसंच इडलीचं ताट परत घेऊन येते आणि घरी आल्यानंतर सांगते की राकेशजी नाही आहेत घरी. जयू आता विचारत असते, असे अचानक कुठे गेले? ईश्वरी सांगू लागते, ते काही मला माहिती नाही, पण मात्र घराला कुलूप आहे. जयू आता लगेच सुप्रियाला म्हणू लागते, बघितलं ना वहिनी, कोणाला तरी मदत करायला गेले असतील. गरजू माणसाचा फोन आला की असेल त्या परिस्थितीमध्ये निघतो हा माणूस. आणि मग त्याच्यानंतर आता जयू लगेच तिकडनं निघून जाते आणि आता इडली सांबार तयारच असतं म्हणून आता लगेच नम्रता म्हणू लागते, इशू चल, तुझं आवडतं इडली सांबार तयार आहे, पटकन चल.
जयू, ईश्वरी, नम्रता हे सगळे जेवणाच्या टेबलवरती बसलेले असतात. पण मात्र तेवढ्यात दाराशी आता इथे अर्णव येतो. अर्णव दरवाजा वाजवतो. जयूला असं वाटतं की राकेशच आलाय, तर जयू लगेच आवाज देऊन म्हणते की राकेशजी या ना आतमध्ये. पण मात्र नम्रताचं लक्ष अर्णवकडे जातं आणि नम्रता लगेच अर्णवला पाहता म्हणते, अर्णव सर तुम्ही या ना आतमध्ये. अर्णव सरांना असं आलेलं पाहता ईश्वरीला तर मोठा धक्काच बसतो. इथे सुप्रिया दाराशी अर्णवकडे येते आणि अर्णवचा हात पकडून त्याला आतमध्ये घेऊन येते. सुप्रिया अर्णवला इथे इडली सांबार खाण्यासाठी बसवत असते, पण मात्र अर्णव सांगतो की नाही नाही, मी फक्त तुम्हाला हे देण्यासाठी आलो होतो, आजीने तुमच्यासाठी काहीतरी पाठवलंय. आणि अर्णव ती पिशवी इकडे सुप्रियाच्या हातामध्ये देतो. सुप्रिया ती पिशवी घेते आणि अर्णवला इडली सांबार खाण्यासाठी बसवत असते. पण मात्र अर्णव सांगतो, हे बघा काकू, मी फक्त तुम्हाला भेटायला आलो होतो, फक्त आणि फक्त तुम्हाला. ईश्वरी तर शांतपणे फक्त अर्णवचं बोलणं ऐकून घेत असते. अर्णव निघतो मी असं म्हणत तिकडनं जाऊ लागतो. पण मात्र सुप्रिया अर्णवला थांबवत म्हणते की प्लीज बसा ना, आलाच आहात तर थोडंसं खाऊन जा, नाहीतर आम्हाला सगळ्यांना खूप वाईट वाटेल. अर्णव तर शांतच असतो आणि आता इथे ईश्वरी बोलू लागते, आई अगं का फोर्स करतेस, त्यांचं डाएट असतं, असलं काही खात नाहीत ते. सुप्रिया आता सांगते, इशू ते किती जरी डाएटवरती असले ना तरीसुद्धा अन्न समोर आल्यानंतर नाकारणार नाही ते. सुप्रिया सांगत असते, अर्णव सर तुम्हाला किती जरी नको असलं ना तरीसुद्धा दोन घास खा, मी म्हणतेय म्हणून, अशी सुप्रिया प्रेमाने आग्रह करत असते. त्याच्यामुळे अर्णव खूप इमोशनल होतो आणि मग त्याच्यानंतर अर्णव इथे टेबलवरती बसतो. आता जयू लगेच म्हणते की बरं ठीक आहे, तुमचं चालू द्या, मला एक साड्यांची ऑर्डर द्यायला जायचं आहे. सुप्रिया जयूला सांगत असते, अहो जयू ते नाश्ता तरी करून जा. जयू सांगते की नाही नाही नको, मी नंतर खाते. आणि जयू लगेच तिकडनं निघून जाते. सुप्रिया सांगत असते, तुम्हाला ना हे खाल्ल्याशिवाय मी सोडणारच नाहीये, गरम गरम इडली सांबार हे खाऊन घ्या. आता इथे त्याच्यानंतर सुप्रिया अर्णवला सांबार देऊ लागते, पण मात्र अर्णव म्हणतो, काकू नको, मला सांबार नको, मी इडली खाल्ली तर ती चटणी बरोबरच खाईल. आता मग ईश्वरी म्हणू लागते, अरे रे रे सर, तुम्हाला हे टेस्टमधलं ना काहीच कळत नाही. अहो इडली सांबार ही स्वर्गात बनवलेली जोडी आहे, जगातली सर्वात बढिया जोडी. इडली ही सांबार बरोबरच खायची असते. आणि मग आता अर्णव म्हणू लागतो, इडली आणि चटणी हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे आणि मला तेच आवडतं, आणि इडली सांबार हेच बेस्ट कॉम्बिनेशन असं कुठल्या बुकमध्ये लिहिलंय? ईश्वरी सांगत असते, तुमच्यासारख्या शिजलेल्या भाज्या प्रोटीन शेक पिणाऱ्या लोकांना हे सगळं नाही कळत. आता इथे त्याच्यानंतर अर्णव ईश्वरी दोघांचंही गोड भांडण सुरू होतं. अर्णव आता सांगू लागतो की इडली सांबार टेस्टी असतं हे सांगण्यासाठी डाएट फूडला मध्ये आणायची काहीच गरज नाहीये. आता इथे त्याच्यानंतर ईश्वरी सांगत असते, मी असं काहीही म्हणालेलं नाहीये, मला फक्त एवढंच म्हणायचंय की खाण्याचा खरा कदरदार ना इडलीबरोबर फक्त चटणी कधीच खाऊ नाही शकत. अर्णव सांगत असतो, तू का बोलतीयस ग माझ्याशी, मी इथे तुझ्याशी बोलायला आलेलोच नाहीये. नम्रता आणि सुप्रिया दोघेही फक्त हसत शांतपणे त्यांच्या दोघांचे हे गोड असं भांडण ऐकत असतात आणि ते दोघेही भांडत असतात. ईश्वरी आता म्हणत असते, सर मी फक्त एवढंच म्हटलं की इडली सांबार ही फक्त सुपर जोडी, यात कसली माझी चूक आली आहे. अर्णव सांगत असतो, स्वतःची आवड दुसऱ्यावरती इम्प्रोज करणं ही चुकी नाहीये. ईश्वरी सांगत असते, सर मी फक्त सजेस्ट केलं. बरोबर आहे ना, तुम्हाला खाण्यातलं फारसं काही कळत नाही ही गोष्ट विसरलेच होते मी. अर्णव म्हणत असतो, बरं ठीक आहे, मला खाण्यातलं काही कळत नाही ना तर तुला कशातलंच काही कळत नाही. आता इथे नम्रता तर डोक्यालाच हात लावते त्यांच्या दोघांचंही भांडण बघून. ईश्वरी अर्णवला बोलत असते, अर्णव ईश्वरीला बोलत असतो. इथे आता सुप्रिया लगेच ईश्वरीला शांत करत म्हणते, ईशू बास कर ग आता, इडली सांबार हे भांडणाचं कारण असू शकतं का? मी कुठे भांडते ग, हेच भांडतायत. अर्णव सांगतो, तुला सवय आहे, नोज रिझन नुसतं भांडायचं. सुप्रिया आता सांगत असते, इडली आणि सांबार हे चवीला चांगलंच असतं, ज्याला जे आवडतं त्याची ती आवड आहे, ते चुकीचं नाहीये. आता बरं मला सांग, तुला जर एखादी गोष्ट आवडत नाही आणि ती दुसरी कोणी खाऊच नाही असं होतच नाही ना. आता इथे अर्णव सुद्धा लगेच म्हणतो, बघ माझा चॉईस ना करेक्ट आहे. सुप्रिया सांगत असते, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाला अधिकार आहे काय खायचं हे ठरवण्याचा. सुप्रिया अर्णवची बाजू घेऊन ईश्वरीला बोलत असते. आता इथे ईश्वरी लगेच म्हणते, काय ग तू माझी आई आहेस ना, तू यांची का बाजू घेतीयस? अर्णव सांगतो, माझी बाजू घेतायत तर घेऊ दे ना, कितीतरी वर्षाने आई ठामपणे पाठीशी उभं राहिल्यासारखं वाटतंय. अर्णव आता इथे इमोशनल झालेला असतो आणि ईश्वरी शांतपणे फक्त अर्णवकडे बघत असते. अर्णवला लगेच त्याच्या आईमध्ये आणि त्याच्यामध्ये घडलेले प्रकार आठवू लागतात आणि त्याच गोष्टीमुळे अर्णवच्या डोळ्यात टपकन असं पाणी येतं. सुप्रिया इथे अर्णवला सांगत म्हणते, चला बरं पटापट गरमागरम खाऊन घ्या, इडली सुद्धा गरम आहे, पटकन खाऊन घ्या, छान लागेल. अर्णव आणि ईश्वरी दोघी आता खाऊ लागतात. ईश्वरी इडली बरोबर सांबार खात असते आणि अर्णव इडली बरोबर चटणी. त्याच्यानंतर आता इथे शेवटी अर्णव तर ईश्वरीकडे गेलेलाच असतो. हे पाहता लावण्य आता भयंकर चिडते आणि पॅमला सांगत असते, एवढं काय त्या मिडल क्लास मुलीमध्ये हा यार नुसता मॅग्नेट सारखा तिच्याकडे खेचला जातोय. एवढ्या इम्पॉर्टंट मीटिंगचं मी रिझन पुढे केलं तरी सुद्धा तो थांबला नाही, निघून गेला त्या मिडल क्लास मुलीच्या घरी. पॅम लावण्याला शांत करत असते, पण मात्र लावण्या काही तिचे सुद्धा ऐकायला तयार नसते. लावण्या ओरडत म्हणत असते, ही ईश्वरी देसाई नोकरी सोडून गेली पण मात्र त्याच्या मनातून काही ती जातच नाहीये. त्याच्यानंतर आता तेवढ्यात लगेच वल्लरीचा फोन लावण्याला येतो. लावण्या रागात फोन उचलते आणि वल्लरी म्हणू लागते, काय ग लावण्या, अर्णव नाही गेला ना त्या ईश्वरीच्या घरी? मला माहिती होतं की एकदा तुझ्याकडे काम सोपवलं ना ते झालंच असणार आहे. लावण्या सांगते, नाही झालं काम. वल्लरी म्हणू लागते, आता नाही केलं तू काम म्हणजे तू अर्णवला ऑफिसमध्ये थांबू नाही शकलीस. लावण्या ओरडत म्हणत असते, मी मराठीतच सांगते ना, नाही झालं, नाही झालं माझ्याच्याने काम नाही थांबवता आलं त्याला. वल्लरी सांगत असते, एवढं साधं सोपं काम सुद्धा नाही झालं तुझ्याकडनं, लावण्या हे असं करून कसं चालेल? लावण्या भयंकर चिडलेली असते आणि ती सगळा राग वल्लरीवरती काढत असते आणि तिच्यावरती चिडून बोलत असते. वल्लरी आता सांगू लागते, हे बघ असं रागराग करून काहीही साध्य होणार नाहीये, मी जे काही सांगते ना ते शांतपणे ऐकून घे.
लावण्या सांगते, बोला काय सांगणार आहे आता तुम्ही नवीन? वल्लरी सांगत असते, हे बघ लावण्या, तुझ्या मनात काही जरी असलं ना तरीसुद्धा अर्णव तुला फारशी किंमत देत नाही ना, हे सत्य आहे. आणि एक ईश्वरीसोबत सतत भांडून सुद्धा तो तिला भेटायला जातो हे एक महत्त्वाचं कारण आहे. त्याचं कारण म्हणजे अर्णवची आजी आणि माझी आगाऊ सासू. कसं आहे माहिती का, त्या ईश्वरीने पहिल्या दिवसापासूनच माझ्या सासूला पटवून ठेवलंय. सगळ्यांशी गोड बोलून बोलून तिने सगळ्यांच्या मनामध्ये घर केलंय आणि या फक्त या एका कारणामुळे अनेक गोष्टी घडल्यात. त्या सारखी सारखी ईश्वरीला अर्णवच्या जवळ जाण्याची संधी मिळतीये. विचारते, मग मी काय करू? वल्लरी सांगते, एकच मार्ग आहे, आजीच्या मनाने अर्णवच्या मनापर्यंत पोहोच. अर्णव फक्त त्याच्या आजीचं ऐकतो. तू जर शहाणी असेल ना तर तसंच वाग, तू ना काहीतरी कृती कर. आणि वल्लरी सुद्धा चिडलेली असते आणि लगेच ती फोन ठेवून देते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव आणि सुप्रिया दोघे एकमेकांशी बोलत असतात. अर्णव सुप्रियाला सांगत असतो, काकू मी खूप दिवसांनी इडली चटणी खाल्ली. सुप्रिया सांगत असते, हो ना, मग कधी जरी मनात आलं ना तरी सुद्धा अगदी हक्काने या. ईश्वरी सांगत असते, आई कधीही या का सांगतीयस, घरात कोणी असायला नको का? ईश्वरीचं आता हे बोलणं पाहता अर्णव लगेच चिडतो आणि म्हणतो, बघितलं ना काकू, हिला बोलायचं ना सेन्सच नाहीये. ईश्वरी आता सांगते, आणि मग घरात कोणी नसेल तर काय करणार आहात, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा माझीच गलती आहे का? आता इथे याच्यानंतर नम्रता, सुप्रिया, अर्णव हे सगळे एका टीममध्ये असतात आणि त्यांनी सगळ्यांनी ईश्वरीला बोलून एकटं पाडलेलं असतं. त्याच्यामुळे ईश्वरी खूप चिडते आणि त्यांच्यावरतीच रागवत असते. सुप्रिया ईश्वरीला जवळ घेत असते, त्याच्यामुळे अर्णवला खूप इमोशनल होतो. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुप्रिया आता अर्णव चाललेला असतो त्याच्यामुळे ईश्वरीला जवळ घेत असते. आता हे सगळं पाहता अर्णव घरी येतो आणि आज सुप्रियाबद्दलचं सर्व काही कौतुक आजीला सांगत असतो. आजी आता म्हणते, भेटायला हवं ईश्वरीच्या आईला, एकदा दोनदा भेटलायस तरीसुद्धा एवढं कौतुक करतोयस. अर्णव आता सांगतो, तुम्हाला जायच्या वेळी मला सुद्धा सांगा. पण मात्र आता इथे आजी सांगत असते, नाही नाही तू नको येऊ, तिथे ती मिस इंदोर असेल ना. वल्लरी इकडे कुठल्या तरी कारणास्पद चाळीमध्ये आलेली असते. आता त्याच्यानंतर तेवढ्यात ती ईश्वरीच्या घरासमोर येते आणि ईश्वरीच्या आईला पाहता तिला समजतं की ही सुप्रिया ईश्वरीची आई आहे, म्हणजे कुठलं तरी याच्यामागे सत्य दडलं आहे. मित्रांनो, हे काय हे आपल्याला कळणारच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. Thank you.